फ्रेश बसा बर रिलॅक्स अगा असं हातानं टाळी मुखानं नाम एवढं तासभर तुमच्याकडे काम असं मोकळ बसायचं कीर्तन असं टेन्शन आल्यावर बसू नका आणि आम्हाला टेन्शन देऊ नका असं मोकळ बसा जरा रिलॅक्स एवढी एकच जागा आहे आयुष्यातलं सगळं दुःख विसरण्याचे कुठं काय चांगलं राहिलं नाही टीव्ही ला तीन व्हॉट्सअपला तीन फेसबुकला तीन सगळं वाटोळ झाले पंधरा मिनटं बातम्या बघितल्या तर दिवसभर करमत नाही चांगलं काय राहिलंय का एवढी एकच जागा आहे हिथं येऊन काय काय टेन्शनमध्ये मध्ये एक माझ्या किरतर हसना बे टाळे वाजून इठल म्हणेना हा म्हणलं का टाळे वाजून ते मला माझ्या कर्ज आहे मग आम्ही फेडाव काय बो म्हणलं धीरला कर्ज येत्यात किती जाते तिथे पैशाचा हिशोब असल्या कर्ज होईन का दहा कामान पाच खर्च करा कर्ज होईन का दहा कमी तो इच्छिपी येतो बिसलरी बिसलरी कर्ज होणारच नाही त्याला तुको बऱ्याच प्रमाण सांगतो तुका म्हणे ताळा त्याची नाही आवकळा तो करा म्हणजे ताळा म्हणजे हिशोब ज्याच्या जिंदगीत हिशोब आहे त्याची कधी अवकाळ होत नाही त्याच्या कर्ज होत नाही जरी एखाद्या झालं तरी टेन्शन घ्यायचं नाही होऊन दे कर्ज ज्याच्यावर कर्ज तेवच खरा मर्द कर्जवाले म्हणते आता ना आताशी का आधार देणारा महाराज भेटलाय नाहीतर लॉकडाऊन मध्ये आधारच महत्वाचं आहे फिटलं तर फिटलं नेहमी हाताने टाळी मुखानं नाम एवढं तासभर तुमच्याकडे काम आणि जर टाळी वाजवली तरच कीर्तन टाईमाला सुटणार हा नाही तर नक्कीच तांबड फुटणार यमानला मग मी लगेच उठणार मग तू उठणार मग कोरोना तुला गाठणार मला नाही मग मी बसणार मग तू हसणार विभंग चार चरणाचा संकट आल्याच्या नंतर भक्तांनी काय करायचं उत्तर देणार आहे पडता जडबारी दाशी वा हरी जड पडणं म्हणजे संकट येणं बहारी म्हणजे मोठं संकट येणं पण संकट आल्यावर काय करायचं दासी आठवा हरी हरीचं स्मरण करा संकट येत नाही असा माणूसच जिंदगीत नाही संकट येत नाही असा माणूस या जगाच्या पाठीव नाही उत्तर आहे का संकट देवावर आहे संकट जीवावर आहे आणि संकट संतावरही आहे चंद्राला ढगात न जावं लागते तसं माणसाला सुद्धा संकटातून जावं लागणार त्याच्यात पर्याय नाही देवावर संकट आहे जीवावर संकट संतावर संकट आहे तू म्हणता संकट आलं पाहिजे आलंच पाहिजे कारण चांगल्या रोडला गतिरोधक आणि माणसाला विरोधक पाहिजेच हा त्याचे त्याच्याशिवाय कस लागत नाही जर रावण नसता तर रामाचं इतकं श्रेष्ठ तो जगामध्ये वाढलं नसतं वैर्यामुळं पावर वाढत असते त्याच्यामुळं जुनी माणसं मां म्हणतात निंदकाचे घर असावे शेजारी हे चांगल्या माणसाला त्रास होत असतो आणि ज्याला त्रास होतो त्याने समजायचं आपण चांगलं जगतोय आणि माणसं नुसती म्हणतात आता माणसं बिघाडली पूर्वी माणसं लय चांगली होती ग बस तुझा अभ्यास कमी पूर्वी फिरवी काय नाही माणसं पाहिल्यापासून आहे आणि <laughs> जर पूर्वी लय माणसं चांगली होती तर मग माऊलीच्या झोळी शेण टाकला असतं का तो कोबऱ्यांचा गाथा पाण्यात टाकला असता का छत्रपतींच्या घरात राजकारण निर्माण केलं असतं का विवेकानंद लोकांनी आक्षेप घेतला असता का मग माणसं चांगली होतीच कवा अय वाघ बीड माणसं ही पहिल्यापासून अशीच आहेत तीच माणसं आहेत फक्त आठ नाव बदलून जालमाला आल्यात <laughs> माणसं तेच आहेत खऱ्या माणसाला त्रास होणार आम्हाला तरी काय नीट बोलत आहेत का मी सकाळ सकाळ एका गावात कीर्तन निघावला मला चौकात एक जण भेटला जे हरी मेवला जे हरी ते मला मावली कुठं आज खेळ आता खेळ आहे का हो म्हणजे सहजच बोलतात पण झटकाच बसतो मॅ बी उलट टाकलं मला खेळच आहे खेळ मांडियला वाळवंटी बाई नाचती वैष्णव बाईरे हा वारकऱ्यांचा खेळ आहे आणि या सगळ्या खेळामध्ये हुशार खेळा डोको नाही माहिती का खे ह्या शहाना खेळिया माझे हानम्या शाना न पडे काम वेसने बजरंगबली सगळ्या खेळात हुशार आहेत म्हणून गावागावात मंदिर आहे रामाचं मंदिर नाही असं कितीतरी गाव आहे पण मारुत्र्याचं मंदिर नाही असं गावच नाही नव्याण्णव टक्के का तर खेळ या माझे हानम्याशाना त्या बजरंगबलीवर तरी काय कमी संकट आले का पण संकट आल्या बजरंगबलीने फक्त एकच केलं जय श्रीराम दाशे आठवा हरी हरीचं स्मरण करा संकट येत असतं माझ्या संकट प्रत्येकावर आहे पण संकटावर मात करायची असेल तर भगवंताचं चिंतन करा आणि चिंतन जर केलं तर काय होत तुझी चिंता त्याशी आम्हाला काय करायचं तुम्ही एक काम करा आवडीने भावे हरिनाम घेशी तुझी चिंता सर्व आहे आता ऐका संकट आल्यावर हरीचं स्मरण कसं करायचं पाच पांडवजी जेवायला बसले संकट सांगतो बरं का चित्त देऊ नाही का पांडव जेवायला बसले आणि ताटाच्या कडेने पाणी फिरवलं कारण पूर्वी फिरीत होती आता वार करी फिरवत्यात त्याला कारण नाही बर का ताटाच्या कडेने पाणी का फिरवायचं जेवण करणे म्हणजे यज्ञ म्हणून आपण श्लोक म्हणतो उदर भरणं नो हे जे जाणे जे यज्ञ येत नाही आवाज बदल नका करू आणि जलदैवतेचा मान त्या यज्ञाला द्यायचा म्हणून ताटाच्या कडेने पाणी फिरवायचं हे त्याच्यातला मतीत अर्थ आहे पण असं उलट विचारलं मग उलटच उत्तर द्यावं मला एकाने टोचून विचारलं मला ताटाच्या कडीने पाणी का फिरवता आत येऊ नाही म्हणून काही विचारतात मला एक मला महाराज कीर्तन करताना कंबार का बांधता मग काय नरडं का काय चांगलं पटतच नाही असं उलट एक एकदा मला रावणाला तोंड किती म्हटलं दहा मग ते एका अंगाव कसा झोपत असेल माझे अकल बंद झाली म्हटलं मारुतीला इचरावं लागेल कारण तेव्हा पाठ्य लंकेत गेलताना आपल्याला तरी काय माहिती म्हणजे असे इचित्र असतात माणसं त्यांना चांगलं पटत नाही असं उलट इच्छा आता मी एकदा कीर्तना सांगितलं शुद्ध बेजा पोटी फळे रसाळ घोमटे जसं पेराल तसंच उगवते आता काय चुकलं माझं बरोबर आहे का नाही पेराल तसंच उगवत ते मला नाही नाही तुमचं चुकलं पेरायला प्रमाण आहे मला ते गात्यातलं सांगा ज्ञानेश्वरीतलं प्रमाण सांगा मग त्याला ओवी ओबीसी जे क्षेत्री जे पेरी जे ते वाचून जे दर्पणाधारे माऊलीने अनोबा आहे म्हणले आरशाचा आधार घेतल्यानंतर तुम्ही जे बघणार तेच त्याच्यात दिसणार आहे ना एक म्हातारी गेली बाजारात ऐंशी वर्षाची केवड्यालाय आरसा पन्नास ला लुटाय बसला काय इतकं रेट असतो काय दुसरा साठ राग एवढ पहिला पाहिला पाचलाच मिळायचं आणि तोंड चांगलं दिसायचं ते ऐकणारा नारा म्हणला आजी ही किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे ती म्हणली पन्नास वर्षापूर्वीची गोष्ट आहे तेव्हा म्हणला तवा तुझं तोंडच चांगलं होतं काय दोष आहे पाहिजे दर्पण आधारे तस जमने जे पेराल तेच उगवतंय ना एक असा आडव्या क्वालिटीचा होता तो कीर्तन संपल्या मला भेटला मला पेराल तसं उगवतच नाही मला कस काय मला मग शेंगदाणा पेरले त्याला टरफल कुठून येतो भुईमुगाची <laughs> शेंग श्यां, आज शेंगदाणा ना ते फोडायचं आणि मग शेंगदाना त्याला कवच आहे टरफल मी मला बरोबर आहे ना आहे त्याला नाही नाही ना मला शांगदानाला डायरेक्ट श्यांगदानाचा आला पाहिजे टर्फलो कुठून येतो मला ते हलवू न द्याय ना उत्तर द्या म्हणलं फोकाट नाही मला मग मला मला चहा प्यायला घरी ने त्याने चहा प्यायला घरी नेलं आणि मी त्याला सांगितलं मला फक्त आण हा मला फक्त चहाच आणतो ना गेलं घरात पण त्याने असा कपा चे आणला आणि मला धरा म्हणलं हा मला नुसता चिहा मला च्याच बिस्किट बिस्किटाचा जाळ कर नुसता हा कप नाही नुसता चिहा <laughs> मला कपा शिवाय चा कसा येईल म्हणलं मग टरफल्याशिवाय शांगताना कसा येईन <laughs> म्हटलं यो तुमच्या कुठं ना आधी लागा मग तुला आधी कळत नव्हतं का काही बोलतात लोक हे काही बोलणारा देव मिळत नाही माऊली सांगतात आनंद वाचाळ वरळ ती बरळ आनंद वाचाळ

आनंद वाचाळ बरिबरळ मी काही बोलणाऱ्यांना देव मिळत नाही मॉनिटरला आवाज वाटतो इको दिलाय का थोडा नाही ना कमी ठेवा एकदम साधा आवाज चालला पाहिजे थोडा बेस देऊन बघा हॅलो हॅलो तया कैचा गोपाळ पावे हरे कमी करा थोडा बेस तया कैचा गोपाळ पावेहारी काही बोलतेत लोक आपला विषय चालाय खऱ्या माणसाला त्रास होणार ताटाच्या कडेने पाणी का फिरवायचं हे तर विषय चालाय पाच पांडव जेवायला बसले ताटाच्या कडेने पाणी फिरवलं तुप वन वाढलं तूप तूप माहिती ना कारण आता तुपच राहिले आता तूप म्हणलं की चुप आता तूप नाही राहिलं तूप वाढलं कारण तूप शेवट वाढते श्लोक म्हणायला सुरुवात केली श्लोक संपला धर्मराजानं घास मोडला मुखात घालणार त्यांची धर्मपत्नी द्रौपदी पळत आली म्हणजे मालक थांबा म्हटले का जोपर्यंत माझा भाऊ पंक्तीला जेवायला येत नाही तोपर्यंत तुम्ही जेवायला सुरुवात करायची आता हिचा भाऊ कोण ते भगवान श्रीकृष्ण आणि जेवाय बसल्यावर बहीण म्हणती भावाला आणा एवढं सोपं आहे का बरं देवाला आणणं संकटच ना पडता जड भारी संकटच आले ना बरं महिला मंडळाला जेवायला बसल्यावर कशा कशा नवीन नवीन नवी, कल्पना सुचत्यात बो मालक जेवाय बसला की <laughs> होय <हुई> वर <वो। laughs> <laughs> खाऊन र त्यांना सुखानी जेवाय बसला की नवीन नवी, आयडिया काढलीच काहीतरी तशी पाच पांडव जेवायला बसले की आता होता आता साठी व्हायची आधी बदल करू नका अजिबात आता जेवायला बसल्यावर जोपर्यंत माझा भाऊ हो येत नाही डबल हॅमिंग मारते थोडा एकदम असा शब्द जागेवर तुटला पाहिजे हां तोपर्यंत तुम्ही जेवायला सुरुवात करायची नाही धर्मराज म्हणले हो तू जरी बायको असल ही आता शक्य नाही काल सांगाय पाहिजे होतं ना देवाला आणायचं एवढं सोपं का जिंदगी गेली गंध उगळता उगळता सपनात ती ना डायरेक्ट जेवाला आणायचं एवढं सोपं आहे का आपल्याला बा जमणार धर्मराजा हळू अर्जुनाला म्हणले होय र तुझा मित्र आहे ना त्यो हो। बघ बर ते मला फोन सिचअप आहे <laughs> मी मग रिंग देऊन बघितली पण फोन देवाचा लागत तुला इन हे म्हणले आपल्याला ना आता मोबाईलच लागा ना कुठं तेव्हा तुझं काय जगाचा आहे ते कडे फिरतंय म्हणले आपल्याला नाही मिळ लागणार बा नकुल सह देवाला विचारलं तुम्ही आणताना का देवाला तुम्हालाच येणार ना आमचं कसं शक्य आहे म्हणले पाचवा होता भीम ती डेंजर होता घडी तुला ज मला आणतो ना मला काही बाकीची म्हणली आम्हाला या ना अर्धा टाई म्हणली या अर्जुन म्हणाला ह्याचा ना का लागू जेवण राहणार आपलं करा सुरू धर्मराज म्हणले थांब हानी नेवा आपल्याला त्याच्या आधी लागू नको म्हणले इतक्या वेळ थांबलो पाच मिनिटासाठी काय अडचण आहे मला थांब आनंद काय म्हणणे किती वेळ लागेल म्हणल्या फक्त एक मिनिट इतक्या अर्जंट लगेच तुम्ही फक्त परत श्लोक म्हणायला सुरुवात करा सुरुवात केला भीम बाहेर गेला आणि ऐका देवाला कसं आणलं हातामध्ये गदा घेतली आणि गदा अशी गरगर गरगर फिरवली गदा वर फिकली गदा वर फिक खाली बघितलं आणि गदेला शपथ घातली तुझा मालक आहे म्हणून इकडं तिकडे पडायचं नाही सर डोक्याच्या रेषेत फेकले बरोबर डोक्यात पडायचं आणि डोळे झाकले खाली बघितलं गदा वर फिकली आणि कृष्णाचं स्मरण केलं भगवंता आता जर तू आला नाही तर तुझं देव पण संपलं माझं भक्त पण संपलं जर जेवण करीत असेल तर हात धुवायला हितय आणि दोतार घालीत असेल तर काष्टाने असा हितय या। तुला यावं लागन जर भीम जिवंत पाहायचं असल तर आणि गदा वर गेली आणि गदेचं गुरुत्वाकर्षण सुरू झालं आणि नेमका देव द्वातारच घालीत होता आणि गदा भीमाच्या डोक्यात पडणार देवानं दिशेनं उडी टाकली आणि गदा वरच्या वर, वर जिजली ओ भीमा अरे डोक्यात पडली असती तर भीमनला एवढा येडाय काय आधी मतदान केले म्हणून मन म्हणतोय रोड डांबरी झाला पाहिजे फुकट <laughs> नाही ज्याची खरी सेवा भय <laughs> काय अरे खरी आहे आणि देव आले देवाच्या हाताला धरलं भीम पुढून देव महाग आता देव आणलं म्हणल्या भीमाचं काय साधं वजन वाढलं का गोडी छातीच काढायला लागला आणि बाकीचे म्हणले करारच सुरुवात थांबा म्हणले कुठंही देव लगेच मागचा देव पुढं वाढला आणि म्हणले बो ब आपल्याला शक्य नाही आणि मग जेवाय बसले अर्जुनाने हळूच्या होईर कस काय देवाला आणलं बे म्हणला काहीच केलं नाही फक्त संकट आले मी कृष्णाचं स्मरण केलं आणि देवाला दाहून यावं लागलं हा प्रसंग तुको बराय पाहतात आणि सांगतात कोणत्याही आयुष्यामध्ये दे संकट येऊ द्या फक्त दे हरीचं स्मरण करा अभंगाच्या पहिल्या चरणात

पडता जड भारी दाशी हरी का हो महाराज संकट आल्याच फक्त देवाला आठवायचं सुखामध्ये चांगला असल्यावर आठवायचं असं नाही हरीच चिंतन हे सर्व काळ करायचं आहे पण संकट आल्यावर विचलित होण्याच्या ऐवजी फक्त स्मरण करायचं दाशी आठवा हरी तुकोबऱ्यांचा गाथा पाण्यात टाकल्यावर तुकोबऱ्याने काय केलं फक्त हरीचं स्मरण केलं तेरा दिवस गाथा पाण्यात अक्षर भिजलं नाही काय अधिकार असं दासी आठवावा हरी हरिच स्मरण करायचं आणि मग आयुष्यामध्ये पहिली गोष्ट संकटच येणार नाही आणि आलं तरी जर तुम्ही भगवंताचं चिंतन केलं तर त्याची तीव्रता तुम्हाला जाणवणार नाही हे भगवंताच्या स्मरण करण्यामध्ये पहाते पांडव आखंड वनवाशी परिता देवाशी आठविते म्हणून मागणी सुद्धा तुकोबारणे अशीच केली की हे चिदान देगा देवा तुझा विसर न व्हावा म्हणजेच दासी आठवावा हरी आणि आपली मागणी हे चिदान देगा देवा शेजार्याला कोरोना व्हावा त्याच्यातून <laughs> त्याचा काटा निघावा आणि त्याचा बंगला माझा व्हावा त्याचा बंगला तुझे आगाव पडावा वा। दुसऱ्याचं वाईट चिंतन करून कुठं आपलं चांगलं होत असतं का अशी माणसं इचित्रे असतात म्हणून मागणी तरी काय चांगली मागणी असते महिला मंडळ तुम्ही सुद्धा आज बजरंगबलीकडे एकच मागा की तुमच्यासारखं रत्न आमच्या पोटी यावं बाकी काय मागू नका कारण आज लहान मुलांवर तरुण युवकांवर संस्कार करणं ही काळाची गरज आहे आज बदलत्या त्या काळामध्ये तुम्ही एवढा मोठा सप्त केला हे तुमच्या गावच्या तरुणाने ह्याच्यात विशेष सहकार्य केला म्हणून तरुण पिढीसाठी जोरदार टाळ्या वाजवा एकदा जरा टाळ्या <laughs> जरा मोकळ्या मनाने वाजवा का टाळ्याला टोल ना काय तुमच्याकडं <laughs> जोरात वाजवा जरा अंगा असे गावा आवाज आमच्या पर्यंत इतके तरुण पिढी आज दुसरी जर तरुण मुलं पाहिली तर काय त्यांना देव कळाना देश कळाना धर्म कळाना आई कळाना बाप कळाना आपला धर्म आपला संस्कृती आपली परंपरा पण तुमच्या गावातल्या तरुण मुलांनी एकत्र एवढा सुंदर नाम येत नाही महोत्सवाचं एवढं सुंदर नियोजन केलं द्यावे तेवढे धन्यवाद थोडीत काळ बदलत चाललाय ह्या बदलत्या काळात एवढं सप्त करणं सोपं नाही सगळं बदल तुमच्याकडे दहावा होत आहेत का दहावा दशक्रिया मग बरे बंद झालं काय काय भागात माझ्या डोळ्यात परवा देश आमच्या गावात एका माणसाने बापाचा दहावाच बांबणाला उक्ता दिला उक्ता कॉन्ट्रॅक्ट डायरेक्ट कावळ्या सकट काका म्हणले दहा हजार लागते कावळा सुद्धा आणतो हे वीस हजार घ्या पण सगळं तुम्हीच करा काका म्हणले सगळं मी करतो पण टकल कोणाचं करू हे कीर्तन ठेवलंय त्याचं अरे कागांदा वाल्यांना तारा देत आहे जगू दे ना वाल्यांना आम्हाला सगळा काळ बदलत सगळा बदल चपात्याचं मशीन आलंय घेतलं का नाही अय बचत गट घेऊन टाका ना कर पीठ मळीत बसता एवढंच मशीन आहे उंडा ठेवलं मशीन तर आपलं चपाती भाजून बाहेर गेल्या लॉकडाऊन मध्ये आंघोळीच मशीन आलंय कुणाची बुद्धी फिरली काय नको मशीनच आंघोळीच आला पाहुणा गावात करायची कांगोळ हो करायची घाला मशीन मध्ये पाहुणा मशीन मध्ये गेला लाईटच गेली यो <laughs> बसला मशीन मध्येच पाहुणा गुतून नुसता हात पाय आपटायचा बॅटरी मशीन झाली पाहुणा बाहेर काढला तेव्हा मला मी नदीत आंघोळ करतो पण मला मशीनीत नाकार रशनी मशीन। माणसं मरायचं मशीन आले स्वित्झर्लंड देशामध्ये टी व्ही बघितली असं दोन चार दिवसापूर्वी त्यांना माहीत असेल मृत्यूचं मशीन आहे ज्याला वाटतं ना आता बास आता लय जगलो आपण मस्त लय कुट्याने केली आपण जिंदगीत <laughs> हा लग्न फिग्न भरपूर मोडले सपत्यात फेफत्यात भरपूर अडचणी आणल्या हा आपण चांगलं मस्तपैकी पैकी गावात ना राडा करून टाकला आता आपल्याला बाद झालं मरायचं आता आपल्याला त्या नुसतं दावलं की माणूस खालास आणि सरकारने परवानगी दिली त्या देशात त्या मशिनीला इच्छा मरण आहे सगळ्या मशिनीत इतका काळ बदल आहे आणि बदल काळात तुम्ही एवढा सप्ता केला गावकरी मंडळ जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे थोडे कारण धन्य त्याचा देश धन्य त्याचा गाव जेथे नांदे देव पंढरे राव आज प्रत्येकाला पंढरपूरला जाता येत नाही पण आज वाघबीळ मध्येच पंढरपूर झाले आणि हे सगळं भक्तीच वाळवंट आहे म्हणून हा सुख सोहळा

सोहळा स्वर्गी नाही कीर्तन प्रवचन हरिपट काकड अन्नदान ज्ञानदान चार दिवस कसे गेले कळाले का हा चुक सोहळा मग एवढा मोठा सप्ताह करायचा बदल सुद्धा महत्वाचा आहे आणि पुढचं सांगतो चित्त देऊ नये का आठ दिवसामध्ये महाराज मंडळी किती मोठी आणली ह्याला किंमत नाही आठ दिवसामध्ये किती तरुण मुलं माळकरी झाली ह्याला खरी किंमत आहे बदल महत्वाचा आहे आणि माझी प्रांजळ भावना आहे आठ दिवसाच्या सप्त्यामध्ये कमीत कमी सोळा तरी माळकरी व्हावेत ना <laughs> आठ दुनी सोळा एक कीर्तन झालं दोन तरी माळकरी गावात आख्या मी म्हणतो नका का दोन वाढाना आठ दिवसात आठ तरी म्हणजे एका कीर्तनात एक तरी माळकरी गावात वाढावणार मग या का कीर्तनात एक सुद्धा माळकरी वाढत नसाल तर एवढा रौप्य महोत्सव करून त्याचं फळ काय मिळालं हे लय मोठा प्रश्न आहे बदल महत्वाचा आहे की तर आम्ही जॅम झाले सांगू सांगू आणि तुम्ही पॅक झाल्यात ऐकू ऐकू तुम्ही काय कमी महाराज म्हणले वाट लावल्यात का <laughs> कोणत्या क्वालिटीचा महाराज तुम्ही त्याला तोंडच देताय खरंय खरे पटले खरे पटले होय व्यसन करणं वाईट रे नको रे मांडपात हायतवर मंडपाच्या बाहेर निघाले की काढलीस तांबाकू सांगतच असते आत होय भाई म्हणायचंच असत त्यांचा धंदाच आहे अरे असं करू नका नका करो नाश आयुषा नका करो नाश